पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉ.विनोद परमशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रायव्हेट टीचर्स असोसिएशन यांच्या वतीने सुभाषनगर सोसायटीत वृक्षारोपण. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रायव्हेट टीचर्स असोसिएशन सांगली जिल्हा व डॉक्टर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम सुभाषनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी व सोसायटीच्या क्रीडांगणावरती करण्यात आला. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब चव्हाण, डॉक्टर विनोद परमशेट्टी टीचर असोसिएशनचे अध्यक्ष रावसाहेब हल्लोळे, सदस्य भीमराव धुळबुळू, संजय कुलकर्णी, प्रताप गस्ते, सूर्यकांत तवटे, राजू पाटील, शंकर माळी, मिलिंद अग्रवाल सर, गृहनिर्माण संस्थेचे सचिव देवेंद्र बावरे, एस बी पाटील, मुनाफ मालगावे, दौलतराव खटावकर, काकासो शिणगारे, सुलेमान मुजावर, प्रमोद कोलप, सूरज भगत, नितीन चिंचवाडकर, अजित खोत आदी संचालक व सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब आळतेकर, अरविंद कांबळे, मल्लिकार्जुन बिराजदार, प्रमोद क्षीरसागर, संदीप तोडकर, परसराम कोळी, मधुकर सावंत, मुळे काका, कोलेसर, विकास सागरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.